आणि पत्रकार बांधवांनो, भास्कररावजी आता नावं टाळले सगळ्याचे घ्यायचे. उद्या होणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीत घड्याळी समोरचं बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावेत ही विनंती करण्यासाठी माझ्यासह मंचावरील सर्व नेते मंडळी आलेली आहे. भाऊ, माझा प्रवास हा आपला सर्वांना माहिती आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपले कौटुंबिक संबंध आहेत. आता या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात सिनियर उमेदवार मी आहे. माझ्या एवढ्या निवडणुका लढवलेला उमेदवार या नांदेड जिल्ह्यात आता दुसरा कोणताही नाही. कदाचित वयाने माझ्यापेक्षा मोठे असतील. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण आपल्याला सर्वांना आदरणीय मुंडे साहेबांना ऐकायचं आहे. मी जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवल्या पंजावर. 2004ला मी अपक्ष निवडणूक लढवली शिलाई मशीनवर. 2009ची निवडणूक लढवली कबशीवर. डॉक्टर साहेब एक मिनिट एवढं ऐकू द्या भाऊला. 2009ची निवडणूक लढवली कबशीवर. 2014ची निवडणूक लढवली धनुष्यबाणावर. 2019ची निवडणूक नांदेडमधून लढवली कमळावर. आता शिल्लक राहिली होती घड्याळ. आता तुम्ही मला घड्याळ दिली आणि आता घड्याळीवर उभा आहे. असा राजकीय प्रवास संघर्षाचा माझ्या जीवनात येत गेला आणि ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी या जनता जनार्दन मायबापाने मला आशीर्वाद देण्याची भूमिका केली. मी हे आयुष्यभर विसरू शकत नाही. 2004ला पहिल्यांदा अपक्ष आमदार झालो. कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांना पाठिंबा दिला. आज पहिल्यांदा तुम्हाला जाहीर सभेत सांगतो, मी कधी बोललो नाही, पण धनंजय भाऊ आहेत म्हणून सांगतो. 2004ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आदरणीय कैलासवासी RR Patil आबा, आजचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा आणि दिलीप वळसे पाटील साहेबांनी मला बोलवलं होतं. ते म्हणाले, प्रतापराव आमच्यासोबत शपथविधी घ्या.
आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना त्यांनी माझ्यासमोर फोन केला. मी अतिशय नम्रपणाने या तिन्ही नेत्यांना सांगितलं की मी आत्ताच विलासरावजी देशमुख साहेबांची भेट घेऊन आलो, मी त्यांना पाठिंब्याचं पत्र देऊन आलो. तेव्हाही ह्या तिन्ही नेत्यांनी मला अतिशय नम्रपणानं सांगितलं की तुम्हाला मंत्री करत असताना विलासराव नको म्हणणार नाही आणि तुम्ही विलासरावची परवानगी घेऊन या. मी त्यांच्याकडे गेलो, माझी हिंमत झाली नाही, तरी भीत भीत विलासराव साहेबांना म्हणालो. ते म्हणाले फार घाई सुटली का? मी थांबलो. पण त्या काळामध्ये देखील मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या समर्थन करणारा आमदार, त्यामुळं 25 वर्षापासून रखडलेलं लिंबोटीचं धरण 5 वर्षात करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. आज कोण काय म्हणते याला मला देणं घेणं नाही. 12 ज्योतिर्लिंगाच्या पावन भूमीवर उभा टाकून सांगतो, 2004ला प्रताप पाटील अपक्ष आमदार झाले नसते, मी जर काँग्रेस राष्ट्रवादीला मदत करण्याची भूमिका घेतली नसती तर लिंबोटीचं धरण आजपर्यंत झालं असतं की नाही ही त्याच्यामध्ये शंका आहे. संघर्ष तर आहे. 2009ची निवडणूक अपक्ष लढली, 2004ला 14ला 52,000च्या मताधिक्यानं तुम्ही मला विधानसभेत पाठवलं. पुन्हा विधानसभेची निवडणूक लढवण्याची संधी आली. मला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही आता नांदेडमधून लढलं पाहिजे. वास्तविक हा माझा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये नाही आहे. हा जर मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये असता तर मागच्या निवडणुकीतही लाखानं लीड वाढली असती आणि या निवडणुकीत मी पराभूत झालो नसतो. परंतु हा माझा हक्काचा मतदारसंघ लातूरला आहे आणि मी नांदेडला निवडणूक लढली. नाउमेद कधी झालो नाही. निवडणुकीमध्ये हार जीत होत असते, पण मी तुमच्या सुखादुखामध्ये कधी यायला थांबलो नाही. आज काही मंडळी येते पैशाच्या जोरावर राजकारण करण्याची भाषा करतायत. मागच्या 5 वर्षापूर्वी मीच ज्यांना आणलं, मीच तुमचे हातपाय पडले, त्याला मुंबईच्या बाहेर काढलं, हा मतदारसंघ दाखवला. आज काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. 5 वर्ष तुम्ही तर भोगलात, पण तुमच्यापेक्षा जास्त वेदना मी सहन केल्या. मला हे बाहेर सांगता येत नाही. जावेदाच्या वंशा अशी परिस्थिती माझी निर्माण झाली आणि या मतदारसंघाचं वाटोळ करण्याचं काम त्यांनी केलं. दुसरं एक पुण्याहून पार्सल आलं, ते पुण्याचं पार्सल म्हणते की मी 4 वर्ष झालं, 5 वर्ष काय झालं काम करायला. आज डायरी आणि पेन काढून तुमच्या डायरीत लिहून घ्या. 24 तारखेच्या नंतर जर 5 वर्ष पुन्हा या मतदारसंघात ते दिसलं तर माझं नाव प्रताप पाटील नाही हे तुम्हाला जाहीरपणानं सांगणार आहे.
धन्यवाद साहेब. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचे लाडके नेते, युवकाचे प्रेरणास्थान आणि उत्कृष्ट असे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
लोहा कंधार मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे उमेदवार ज्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज माळाकोळी येथे ही जाहीर सभा आयोजित केली आहे. आदरणीय प्रतापरावजी चिखलीकर साहेब, मी ज्यांना माझ्या आणि चिखलीकर साहेबांच्या मध्ये बसवत होतो यासाठी की ते देशाच्या सार्वभौम सभागृहातल्या वरिष्ठ सभागृहाचे सदस्य आहेत. पण वरिष्ठ सभागृहाच्या सभागृहात जाऊन सुद्धा जे आणखीनही विद्यार्थी आहेत ते माननीय खासदार अजितजी गोपछेडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय दिलीपरावजी धर्माधिकारी, छत्तीसगडहून भारतीय जनता पार्टीचे या मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी प्रभारी म्हणून आलेले आदरणीय भरतजी मटरिया, माननीय प्रणिताताई देवरे, व्यासपीठावर असणारे महायुतीचे सर्व सन्माननीय नेते, आजच्या या सभेला प्रतापरावजी चिखलीकर साहेबांना आशीर्वाद द्यायला इथं उपस्थित असलेल्या माझ्या मोठ्या संख्येने असलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो, माळाकोळीचं आणि मुंडे कुटुंबाचं काय नातं आहे हे आपल्याला सांगायला नको, हे चिखलीकर साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं. पण एक वेगळं नातं आहे ज्याचा कधी उल्लेख झाला नाही, की या माळाकोळीमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं एकच मंदिर आहे आणि त्या 12 पैकी पंचम द्वादश ज्योतिर्लिंगाचं म्हणजेच परळी वैद्यनाथाचं मी इथं आज या 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला आलो. खरं तर या माळाकोळीला कुणी ओळख द्यायची जगात सांगायची गरज नाही. देशातले बहुतांश मोठे मंदिर जर कुणी उभे केले असतील तर या माळाकोळीने केले हे मला सांगायला अभिमान वाटतो. पण आणखीन एक ओळख आज तुमच्या सर्वांच्या शिरपेचात मी घालतोय, जी कदाचित तुम्हालाही माहित नसेल की 12 ज्योतिर्लिंग करायचे म्हणलं तर साधी सोपी गोष्ट नाही. संबंध देशभरातले हे 12 ज्योतिर्लिंग एकाच गावात आणून बसवणं हे देशात असं कुठंही मंदिर नाही. ही एक आगळी वेगळी तुमची ओळख. त्या 12 ज्योतिर्लिंगाचं महत्व काय असतं ते मला माहिती आहे. देवाच्या आशीर्वादानं मी भाग्यवान आहे की मला श्रावणामध्ये 12 दिवसात या देशातल्या 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन करता आले 2010. माझ्यासारख्याला 12 दिवस लागत असतील, तुम्ही तर 12ला 12 एकत्र केलेत, असं गाव देशात नाही.
म्हणून आज तुम्ही माझ्याकडनं अपेक्षा केली. देवस्थानाचे अध्यक्ष तिडके दादांनी माझ्या जवळ येऊन सांगितलं की माळाकोळीच्या 12 ज्योतिर्लिंगाच्या या तीर्थस्थळाला राज्यातलं सर्वात महत्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून आपण भरीव निधी द्यावा आणि त्याचा विकास करावा. आज मी तुमच्या सर्वांच्या समोर शब्द देतोय की या 12 ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्राच्या विकासाची जबाबदारी आणि राज्यात ज्योतिर्लिंगाचा दर्जा देण्याची जबाबदारी मीही घेतो आणि आमदार म्हणून तुमचे प्रतापराव चिखलीकर पाटील साहेब घेतो. खरं तर ही विधानसभेची निवडणूक अतिशय वेगळ्या वातावरणामध्ये या ठिकाणी होते. लोकसभेची निवडणूक काही दिवसापूर्वी झाली, ती एका वेगळ्या वातावरणात झाली आणि नेमक्या त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामुळं विधानसभेच्या निवडणुकीचे ह्या निवडणुकीवर सुद्धा प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने घ्यायला. माझी हात जोडून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की विधिमंडळातला पहिला प्रवास प्रताप पाटील चिखलीकरांचा जरी अपक्ष उमेदवार म्हणून झाला असेल, आमदार अपक्ष झाले असतील, त्या 2004 ला सुद्धा प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना स्वर्गीय मुंडे साहेबांचा आशीर्वाद होता आणि त्यांचा सबंध राजकीय प्रवास त्यांनी सांगितला. अपक्ष, अपक्ष, धनुष्यबाण, राष्ट्रवादी, कमळ, पुन्हा घड्याळ. तो 2004ची ती विधानसभेची निवडणूक, ज्या निवडणुकीत स्वर्गीय मुंडे साहेबांनी आपल्याला आशीर्वाद दिला, आज मी त्या कुटुंबातला मोठा म्हणून, त्यांचा पुतण्या म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून त्याच स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आशीर्वादाची आठवण आपल्याला आणि इथल्या मायबाप जनतेला करून द्यायला आलो.